Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. लवकरच येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकांवर डोळा ठेवून तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी राणे समितीच्या शिफारशी स्वीकारल्या व पंचवीस जून दोन हजार चौदा रोजी मराठ्यांना सोळा टक्के व मुसलमानांना पाच टक्के आरक्षण स्वतंत्रपणे देण्याचा अध्यादेश काढला. मात्र सत्ताधारी मराठ्यांच्या हितासाठी हायकोर्टाने या अध्यादेशाला स्टे लावला नाही. निवडणुका संपल्यावर हायकोर्टाने हे आरक्षण अवैध ठरवीत रद्द केलं. वास्तविक आरक्षण विषय हा मागासवर्ग आयोग व न्यायालयीन कक्षेतला आहे. मराठा आरक्षण असो की आणखी एक इतर कोणाचेही आरक्षण, दोन हजार चौदापर्यंत आरक्षणाचा विषय हा मागासवर्गीय आयोग व सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यांनीच हाताळला होता. मात्र दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री चव्हाण यांनी पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या विषयाला राजकीय वळण दिलं व मराठा आरक्षणाचं सरकारी उदात्तीकरण केलं. अस्तित्वात असलेल्या राज्य मागास आयोगाला बाजूला सारून बोगस राणे समिती नेमणे, राणे समितीमध्ये पक्षपाती मराठ्यांनाच सदस्य म्हणून नियुक्ती देणे, हायकोर्टावर दडपण आणून निवडणूक होईपर्यंत थांबायला सांगणे आदी अनेक घटनांवरून हे सिद्ध झालं की मुख्यमंत्री चव्हाण आरक्षणासारख्या सामाजिक विषयाला राजकीय विकृत वळण देत आहेत. याचा अपरिहार्य परिणाम असा झाला की ओबीसी विरुद्ध मराठा हे ध्रुवीकरण अधिक गतिमान झालं. विधानसभा निवडणुकींवर त्याचे प परिणाम झालेत. मराठा आरक्षणाचा कायदा बनविणारे काँग्रेसचे चव्हाण सत्तेतून हद्दपार झालेत. विशेष लक्षात ठेवण्याची बाब ही आहे की मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेणारे विनायक मेटे व नारायण राणे निवडणुकीत पराभूत झाले. ही किमया निश्चितच ओबीसी मतदारांची होती. आरक्षण मराठा आरक्षणाच्या अतिरेकापोटी ओबीसींनी दोन हजार चौदा साली काँग्रेसला पराभूत केलं व भाजपाला निवडून दिलं. हे माहीत असून सुद्धा मुख्यमंत्री फडणवीसांनी पुन्हा चव्हाणांचाच कित्ता गिरवीत ओबीसी विस्तवाशी खेळणं सुरू ठेवलं. चव्हाणांनी मराठा आरक्षणाला दिलेल्या विकृत राजकीय वळणाला फडणवीसांनी पार विद्रूप करून हिंसक व आक्रमक बनविलं. पंचायत राजमध्ये ओबीसींचं राजकीय आरक्षण येताच मराठा आरक्षणाची मागणी सुरू झाली. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदापर्यंत आरक्षणासाठी एकही मोर्चा काढण्याची हिंमत मराठ्यांची झाली नाही. मराठा मुख्यमंत्री असूनही साधे धरणे आंदोलन करू शकले नाहीत, कारण त्यांच्या अनैतिक मागणीला सामाजिक व राजकीय पाठिंबा नव्हता. मात्र चव्हाणांच्या नंतर फडणवीसांनी उघडपणे मराठा आरक्षणाला राजकीय चिखल माखून दत्तक घेतले आणि मराठ्यांची हिंमत वाढली.
दोन हजार चौदा साली काँग्रेसी मुख्यमंत्री चव्हाणांनी मराठा आरक्षणाला राजकीय वळण दिलं, ते केवळ विधानसभा जिंकण्यासाठी. मात्र दोन हजार पंधरा साली फडणवीसांनी मराठा आरक्षणाला जे विकृत व हिंसक राजकीय वळण दिलं ते केवळ ओबीसींविरुद्ध मराठा जातीय ध्रुवीकरणासाठी. आधीच उन्मादाची परंपरा असलेल्या मराठ्यांना सरकारी रसद देऊन हिंसक बनविण्याचा प्रयत्न झाला. लाखोंच्या मोर्चांमुळे व त्यातील दलित ओबीसींविरोधी घोषणांमुळे महाराष्ट्रभर दंगलीसदृश तणाव निर्माण झालेला होता. प्रचंड दहशतीखाली महाराष्ट्रातील दलित ओबीसी जनता जीवन जगत होती. केव्हाही कुठेही एक ठिणगी पडण्याचा अवकाश की उभा महाराष्ट्र गगनचुंबी आगीच्या ज्वाळांमध्ये राख होईल, अशी स्थिती होती. उत्स्फूर्तपणे झालेली एखादी दंगल एक-दोन वस्त्या जाळून शांत होत असते. परंतु सत्ताधारी लोकांनी सुरू केलेली शासनपुरस्कृत दंगल नरसंहारक असते व ती थांबता थांबत नाही, हे आपण गुजरात व मणिपूरच्या उदाहरणावरून व त्याही आधी झालेल्या हिंदू-मुस्लिम दंगलींवरून सांगू शकतो. मराठ्यांच्या लाखांच्या मोर्चाला प्रतिमोर्चा काढून प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न रामदासजी आठवले यांनी केला. मात्र तो निर्णय रद्द असावा लागला. बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांवरही दबाव वाढत होता. मात्र त्यांची भूमिका संयमाची होती. या संदर्भात बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांनी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी मला फोन केला व सविस्तर चर्चा करून भूमिका मांडली. त्यांची भूमिका स्पष्ट होती. दलितांनी प्रतिमोर्चा काढू नये, कारण त्यांच्या वस्त्यांवर हल्ले होऊ शकतात. मात्र ओबीसींनी अवश्य प्रतिमोर्चे काढले पाहिजेत. कारण ओबीसींवर हल्ले करण्याची हिंमत मराठ्यांमध्ये नाही. मराठ्यांच्या उन्मादाला ओबीसीच प्रत्युत्तर देऊ शकतात. फोन बंद करण्याआधी बाळासाहेब मला म्हणाले, उद्या मुंबईत येऊन मला भेटा. काय करायचे ते ठरवू. मुंबईला जात असतानाच नाशिकच्या समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी नाशिकला ओबीसी महामोर्चा आयोजित केल्याची घोषणा केली व तीन ऑक्टोबर ही तारीखही जाहीर केली. तीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी मी मुंबईला पोहोचण्याआधीच बाळासाहेबांनी त्यांचे दोन्ही आजी-माजी आमदार यांना बोलावून घेतलं होतं. मुंबईस्थित ओबीसी संघटनांच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून ओबीसी महासंघ स्थापन झाला व दुपारी चार वाजता आझाद मैदानावरील मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात पत्रकार परिषद घेण्याचं ठरलं. पत्रकार परिषदेत तीन ऑक्टोबरचा नाशिकचा ओबीसी महामोर्चा हा शुद्ध ओबीसी जनतेचा असून मराठ्यांच्या दहशतीतून महाराष्ट्राला मोकळे करण्यासाठी आहे, अशी भूमिका आम्ही मांडली. आमची ही भूमिका जाहीर होताच फडणवीससकट सगळ्याच ब्राह्मण मराठा नेत्यांची तारांबळ उडाली. नाशिकचा महामोर्चा हा शुद्ध ओबीसींचा मोर्चा म्हणून यशस्वी झाला तर महाराष्ट्रभरातून ओबीसी एकवटतील, मराठा मोर्चांनी निर्माण केलेले दहशतीचे वातावरण सपाटच करून टाकतील याची खात्री या प्रस्थापित नेत्यांना होती. म्हणून त्यांनी आपल्या खिशातील मीडियाला कामाला लावले व राष्ट्रवादी काँग्रेसमधील मराठा नेत्यांनाही कामाला जुंपले.
नाशिकच्या समता परिषदेने मोर्चा आयोजित केला म्हणजे तो मोर्चा भुजबळ समर्थकांचाच मोर्चा असणार व भुजबळांना जेलमधून बाहेर काढण्यासाठीच असणार. मराठा मोर्च्यांशी या नाशिकच्या मोर्चाचा काहीएक संबंध नाही, असे खोटे नरेटिव्ह तयार करून ते मीडियानं सर्वदूर पसरविले. त्यामुळे स्वाभाविकपणे महाराष्ट्रभरातला ओबीसी गोंधळात पडला. काँग्रेस-भाजपा सेनेत काम करणाऱ्या ओबीसी कार्यकर्त्यांनी मला फोन करून विचारले, नाशिकचा मोर्चा जर भुजबळांसाठी असेल तर तो राजकीय असेल तर आम्ही या मोर्चाला का यायचं? कारण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किंवा समता परिषदेचे कार्यकर्ते नाहीत. विविध सामाजिक संघटनांमधील ओबीसी कार्यकर्त्यांसमोर हाच प्रश्न उभा ठाकला होता. मीडियाच्या खोट्या नेरेटिव्हला बळी पडलेल्या या कार्यकर्त्यांचे म्हणणे रास्तच होते. या सर्व कार्यकर्त्यांना समजावून सांगता सांगता माझी फार दमछाक झाली. मी सोशल मीडियाचा व फोनचा वापर करून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या ओबीसी कार्यकर्त्यांना समजावून सांगत होतो की नाशिकचा मोर्चा ओबीसींचाच आहे व तो मराठा मोर्च्यांना तोडीस तोड उत्तर देण्यासाठी आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसमधील नाशिकचे मराठा नेते मोर्चाच्या संयोजकांना गोंधळात टाकत होते. त्यांचं म्हणणं असं की हा मोर्चा जर ओबीसींचा असेल तर आम्ही मराठ्यांनी या मोर्चाला का म्हणून यायचं? या मोर्चाला ओबीसी मोर्चा असं नाव देण्यापेक्षा त्याला भुजबळ समर्थकांचा मोर्चा असं नाव द्या, म्हणजे आम्ही मराठा कार्यकर्ते भुजबळ समर्थक म्हणून मोठ्या संख्येनं मोर्चात सामील होऊ. त्यांच्या या युक्तिवादाला बळी पडून काही उत्साही कार्यकर्त्यांनी तशा नावाचं फ्लेक्स बोर्ड लावले. या फ्लेक्स बोर्डचे फोटो छापून प्रिंट मीडियातील काही दैनिकांनी भ्रष्टाचार समर्थक मोर्चा असं म्हणून हिणवलं व प्रामाणिक ओबीसींना या मोर्चापासून लांब राहायचा संदेश अग्रलेखातून दिला. लक्षात घेण्यासाठी महत्त्वाची बाब म्हणजे या ओबीसी मोर्चाला एक मराठा माणूस उपस्थित होता. जयंत जाधव त्यांचे नाव. नाशिकच्या जयंत जाधवांना भुजबळसाहेबांनी दोन वेळा विधानपरिषदेत आमदार बच्चू म्हणून निवडून आणलेले होते. आमदार म्हणून निवडून आणलेले होते. प्रस्थापित मराठा ब्राह्मणांच्या षडयंत्रांवर मात करीत आम्ही ओबीसींनी हा शुद्ध ओबीसी मोर्चा यशस्वी केला. या ओबीसी महामोर्चात बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांच्या सांगण्यावरून काही दलित कार्यकर्ते सहभागी झाले होते. या मोर्चाचे सर्वात मोठे फलित काय? मराठ्यांच्या लाख मोर्चांनी निर्माण केलेले दहशतीचं सावट जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरले होते, ते विषारी सावट नाशिक मोर्चाच्या एका फटक्यानं नाहीसे झाले व महाराष्ट्रातील दलित ओबीसींच्या जनतेनं सुटकेचा श्वास सोडला. नाशिकच्या या ओबीसी महामोर्चापासून प्रेरणा घेऊन जिल्ह्याजिल्ह्यात ओबीसी मोर्चे निघायला लागलेत. दलितांचे बहुजन मोर्चेही निघायला लागलेत. की किमया नाशिकच्या ओबीसी महामोर्चाने करून दाखवली. भुजबळ साहेब त्यावेळी जेलमध्ये होते. भुजबळांच्या अनुपस्थितीत नेतृत्वानं झाले मोकळे आकाश. लेखाच्या सहाव्या भागात आपण दोन हजार अठरा सालच्या जीवघेण्या संघर्षाचा आढावा घेणार आहोत.